जय महाराष्ट्र. अखेर काउंटडाऊन सुरू. शिवसेना पक्ष आणि चिन्ह हे कोणाचं? शिवसेना पक्ष आणि चिन्ह हे उद्धव ठाकरेंना मिळणार की एकनाथ शिंदेंनाच राहणार, याविषयी जी उत्सुकता अख्ख्या देशाला आणि महाराष्ट्राला पडली होती त्याचं उत्तर आता लवकरच मिळणार आहे. सर्व लहान थोरांना, ज्येष्ठांनासुद्धा माहीत आहे की शिवसेना ही उद्धव ठाकरेंची आहे आणि त्यांनाच मिळावी. परंतु असे काही दोन ते अडीच वर्षात पेच प्रसंग आले आणि ती शिंदेंना शिवसेना शिंदे गटाला गेली. त्यानंतर पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. उद्धव ठाकरेंना अनेकजण सोडून गेले, सत्तेपायी शिंदेंकडे गेले. मात्र आता दिवस बदलत असताना शेवटी सत्याचा विजय हा होतोच, उशिरा होतो पण होतोच. आता एकनाथ शिंदे यांचे दिवस फिरले आणि आता नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. आणि जर तुम्ही उद्धव ठाकरे समर्थक, ठाकरे समर्थक असाल, शिवसैनिक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच मी शिवसैनिक जय शिवसेना लिहायला विसरू नका. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. गेल्या दोन वर्षापासून एकदाही सुनावणी न झालेलं देशातील प्रकरण म्हणजे शिवसेना पक्ष आणि चिन्ह. उद्धव ठाकरे यांच्याकडून महत्त्वाची मागणी केली की लवकरात लवकर काही असेल तो निकाल द्यावा आणि पक्षचिन्ह संदर्भात सुप्रीम कोर्टाने आता हालचाली सुरू केलेल्या आहेत. शिवसेनेच्या ठाकरेंच्या वकिलांनी जी मागणी केली होती त्यावर आता उत्तर मिळालं असून आता ह्या एकोणीस ऑगस्टपासून ते पुढील आठ ऑक्टोबरपर्यंत जी काही सुनावणी शिवसेना पक्ष आणि चिन्ह संदर्भात होणार आहे त्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे हे उद्धव ठाकरे यांच्याकडून अतिशय चांगले मांडण्यात येणार आहेत. परंतु एकनाथ शिंदे यांच्या पायाखालची वाळू सरकताना दिसत आहे. शिंदे हे रोजच्या रोज दोन दिवसाला दिल्लीच्या दरबारी हजर होत आहेत आणि स्वतःलाच पक्षचिन्ह राहावं यासाठी प्रयत्न करत आहेत. परंतु सर्वोच्च न्यायालयाचे जे मुख्य सरन्यायाधीश आहेत भूषण गवई यांनीही गेल्या पंधरा दिवसापूर्वी एक महत्त्वाचं वाक्य सांगितलं की देशात जी गद्दारीची लागण झाली आहे आणि जे पक्ष बदलू आहेत त्यांना आवर्त घातलं पाहिजे, तरच देशाची लोकशाही टिकणार आहे, अन्यथा देशातून लोकशाही आणि जे दलबदलू नेते आहेत हे लोकशाही संपवून टाकतील. याचाच धसका घेत शिंदे गट असतील किंवा इतर राज्यातील आणि देशातील जे दलबदलू पक्ष आणि आमदार खासदार आहेत त्यांनीसुद्धा धसका घेतला आहे. कारण यांच्यावर अपात्रतेची कारवाई करण्याचे आदेशसुद्धा न्यायाधीशांनी दिलेले आहेत. त्यामुळे आता येणाऱ्या काळात शिंदेंकडून निकाल लागणार नाही हे जवळजवळ स्पष्ट झालेलं असताना त्यांच्याकडे गेलेले जे माजी नगरसेवक, आमदार, माजी खासदार असतील किंवा जे आता निवडून आलेले असतील त्यांनासुद्धा जबर धक्का बसणार आहे, कारण शेड्यूल दहाप्रमाणे त्यांच्यावर सुद्धा अपात्रतेची कारवाई होणार आहे. तसेच राहुल नार्वेकर यांच्यावर सुद्धा कारवाईची शक्यता वर्तवण्यात येत आहे, कारण त्यांनीच घेतलेल्या चुकीच्या निर्णयामुळे महाराष्ट्रात जो काही राजकीय गोंधळ निर्माण झाला त्याला जबाबदार हे भाजपा सरकार असेल किंवा विधानसभा अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकर आहेत. त्यामुळेच आता देशात ही जी पायमल्ली झालेली आहे त्याची सुधारणा करण्यासाठी येणाऱ्या या एक ते दीड महिन्याच्या कालावधीत देशात लोकशाही आहे आणि संविधानाप्रमाणेच राज्य देश चालतो हे जर ठासून सांगायचं असेल तर उद्धव ठाकरे यांना त्यांचं पक्ष आणि चिन्ह द्यावंच लागेल, अशी ही चर्चा खाजगीत अनेक मोठे न्यायाधीश, वकील आणि कायदेतज्ञ करत आहेत. त्यामुळेच आता येणाऱ्या काळात शिंदेंना हा जबर धक्का बसून उद्धव ठाकरेंना पक्ष आणि चिन्ह मिळणार यात काही शंका नाही आणि तो निकाल पुढील येणाऱ्या एक ते सव्वा एक महिन्याच्या दरम्यान लागेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांना पक्ष आणि चिन्ह मिळावं की एकनाथ शिंदेंना? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.